Hello ma'am.
Hello.
Asmita Suryavanshi बोलता का तुम्ही?
हो.
तर तुमचं फ्लिपकार्टमध्ये एक पार्सल आलं होतं.
हम्म.
तर तुम्ही अवेलेबल आहात का घेण्यासाठी?
नाही.
का नाही मग तुम्ही कशासाठी मागवलं?
उगाच मागवलं होतं, आम्हाला काम नव्हतं काय म्हणून.
मग आता रिटर्न पाठवू का तुम्हाला देऊन टाकू?
तुम्हीच वापरून घ्या.
अहो आम्ही कसं, आम्हाला कसं वापरता येईल? त्याचं पैसे कोण देणार आहे?
पैसे दिले असतील ना, मी मागवलं होतं म्हणलं.
तुम्ही ऑनलाईन पेड केलेलं नाही, कॅश ऑन डिलिव्हरी केलं त्यावेळेस.
असं का?
हा.
तरी पण नाही पाहिजे आम्हाला.
नको आहे का?
आ?
नको आहे का तुम्हाला ते?
नाही, पाहिजेच नाही.
बरं, काय करताय बाकी?
आता बाकी काय करता येते तुम्हाला? काय करायचं, आम्ही काय करतोय काय नाही.
आम्हाला काय करायचं नाही हो, पण माणुसकीच्या नात्यानं विचारतोय.
माणुसकीच्या नात्याने काय विचारायची गरज आहे?
मग काय आता महाराष्ट्र म्हणल्यानंतर महाराष्ट्रातला माणूस महाराष्ट्रातल्या माणसाला बोलणार आहे ना.
हो.
आणि त्यातून अजून तुम्ही police Jodi.
हम्म.
आ.
police Jodi माहित आहे तुम्हाला, आणि आम्ही ऑर्डर केलेली आम्हाला वस्तू माहित नसणार आहे का बरं?
पण तुम्ही ऑलरेडी ऑर्डर केलेला आहे ना.
नाही ना, आम्ही केलंच नाही.
तुम्ही केलंय का तुमच्या मिस्टरांनी ऑर्डर केलंय?
मग मिस्टरांच्या फोनवर फोन करायचा ना, मिस्टरांनी मिस्टरांचा नंबर दिला असता ना तुम्हाला.
अहो पण तुमचा कुरिअरला नंबर आलेला आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला कॉल केलेला आहे.
असं का?
हा. बरं, कामात आहे का तुम्ही? फ्री आहे आता सध्या?
मी तुम्हाला मगाशीच म्हणलं ना, आम्ही का सांगायची आमची माहिती तुम्हाला? आम्ही कामात आहे, फ्री आहे, घरी आहे, बाहेर आहे, ड्युटीवर आहे, गार्डन मध्ये.
अहो तुम्ही अहो तुम्ही पोलीस आहे
ते तुम्हाला काय करायचंय ते सांगा, आणि तुम्ही फोन कशासाठी केलाय ते सांगा.
तुम्ही पोलीस आहो म्हणून मी तुम्हाला काही प्रश्न विचारतोय. पोलीस म्हणजे समाजाचा सेवक असतंय, त्याच्यामुळे मी काही प्रश्न विचारू शकतो का तुम्हाला?
हो, विचारा ना.
मग तेच म्हणतोय, तुम्ही आता सध्या फ्री आहात का कामात आहात?
नाही, प्रश्न विचारायचे असली तर विचारा. हा, ते सांगत नाही फ्री आहात का कामात आहात.
अहो तुम्ही
समाजासाठी फ्रीच आहोत. हा,
हा हा हा. म्हणजे
आणि काही तुमचं काम असेल तर ते पण आम्ही करतो.
कामाची मला तर खूप भीती वाटते. म्हणजे पोलिसांना बोलायचं म्हणलं तर माझ्या अंगावरती काटा येतोय, पण ऑलरेडी मी माझ्या काळजावरती दगड ठेवून.
रिस्क घेतली का?
हा.
रिस्क घेऊन फोन केला का मग?
खूप रिस्क घेऊन तुम्हाला फोन केलाय, कारण पोलीस म्हणलं का अंगावर काटा येतोय, माझ्या काळजावरती दगड ठेवून मी तुम्हाला कॉल केलाय.
कळलं भावा तुझी रिस्क किती आहे काय, एवढं धाडस करून फोन केला.
खरंच समजलं?
हो.
मग जाऊ दे ते, आता आपला दात व्यवस्थित आहे ना समज?
<laughs> दात व्यवस्थित आहे, सर्व व्यवस्थित आहे. करून आले ट्रीटमेंट त्या दाताची.
हा, बघितलं मी समजा ब्लॉग मध्ये. तर दात राहणं खूप गरजेचं आहे ना, तर एवढ्या यंग वयात जर दात समजे पडून गेले तर बोचर व्हायची पाळी आहे समजा.
अरे बाबा, बोचर बिचर काय नाही, दात किडला होता, कळलं का? पडला बिडला काय नाही.
मग तीच म्हणलं, दात किल्ला कशामुळे? तुम्हाला जास्त चॉकलेट खायची सोय आहे का?
आता चॉकलेट खाल्ले का काय खाल्लं काय माहिती, दात कशामुळे किडला ते मलाच माहिती नाही.
का आमचे साहेब कॅडबरी जास्त देतात तुम्हाला?
साहेबांनाच विचारावं लागेल. साहेबांनी फक्त चॉकलेट द्यायला दिले असेल कॅडबरी, एरवी तर काही देत नाहीत.
<laughs>
लेकरांच्या चोरून खात असले ते माहित आहे.
<laughs> मस्त राव, मस्त. लय दिवसापासून तुम्हाला बोलायची इच्छा होती बरं का.
असं का?
आणि आमच्या इथं पूर्ण तुमची व्हिडिओ बघते ती, म्हणजे आमची दाजी पण BSF मध्ये कार्यरत आहे ती.
असं का?
तर पोलीस जोडी म्हणल्यानंतर मग ती पण तुमची व्हिडिओ बघते. ती मला म्हणायची, तू पण व्हिडिओ बनवतोयस, ती पण बनवते ती, त्यांची ओळख आहे का तुझ्याशी?
हम्म हम्म.
तर मी म्हणायचं ओळख वगैरे आमची नाही, पण एक वेळेस आमचं होईल बोलणं भविष्यात.
मग असं फ्लिपकार्ट वाले म्हणून कॉल केला का?
<laughs> काय तर करावी म्हणलं गंमत थोडीशी.
असं का?
आणि
पोलिसांच्या नजरेतून, पोलिसांनी तुमचे पण ब्लॉग मी पाहते, तुमचा आवाज ज्या क्षणी तुम्ही मला कॉल केला तेव्हाच कळून चुकलं तुम्ही शेतकरी पुत्र आहात.
<laughs>
आणि तुमचे प्रत्येक ब्लॉग बघते मी, कोणाकोणाला तुम्ही prank call करताय ते. त्याच्यामुळं मला हे माहिती होतं एक ना एक दिवस माझ्यावर ही बाळी येणारे वेळ, हा, आणि ती लगेच आली.
अहो, तुम्हालाच माहिती नव्हतं तर मला सुद्धा माहिती होतं, कारण एका पोलिसाला फसवणं खूप अवघड आहे आणि कठीण आहे.
<laughs>
पण असू द्या म्हणलं, करत जावं आपण प्रयत्न. आपण तर इथं हरणारच आहोत हे मला आधीच माहिती होतं.
हा.
पण जिंकण्याच्या अगोदर हरणं पण खूप चुकीचं आहे ना.
<laughs> कॉल केला, चांगलं वाटलं.
<laughs> हा.
आणि तुमचे पण ब्लॉग्स खूप छान असतात. तुमचा ते सापाचा ब्लॉग पाहून तर माझ्या अंगावर काटा आला, किती भयानक बाबा.
अहो नाही, त्या दिवशी सकाळी काय झालं, मी काही गडबडीत होतो आणि सहज गेलो, मोटर चालू केली आणि रिटर्न पाण्यावर आलो.
हम्म.
परत रिटर्न मोटर बंद करायला गेलो, त्या ठिकाणी साप होता आणि ते बंद करताना पण मी बघितला ना, पुन्हा मोटरीचा डबा लावताना मला साप दिसला.
भयानक बाबा, ते काडीने तुम्ही करत होतात, वाटत होतं की यायचा भया भावाच्या अंगावर म्हटलंय.
आणि आपण सर्पमित्र नसल्यामुळं आपल्याला त्याची जात कोणची ही पण माहिती नव्हतं. मग परत मला असं सांगितलं, ती केवढ्या साप आहे आणि ती चावलं तर पण काय होत नाही. हम्म.
जाऊ दे बाबा, देवाची कृपा म्हणाव, काही नाही झालं.
हम्म. पण तुमची जोडी लय फेवरेट आहे बरं का महाराष्ट्रात.
धन्यवाद.
आणि
आमची जोडी तुमची आभारी आहे.
साहेब पण लय भारी आहे बरं का, रॉयल स्वभाव आहे साहेबाचा.
नाही नाही, साहेबांचा स्वभाव तर माझ्यापेक्षा रॉयल आहे हो.
हा, ही खरं आहे बरं का.
ते खरंच आहे आणि मी ते खरंच बोलते.
<laughs>
जे बोलते ते तोंडा बोलते आणि खरंच बोलते.
आणि दिसायला पण एकदम स्मार्ट आहे ती साहेब.
<laughs> हो, आहेतच.
हम्म.
अजून काही?
आमचं काय नाही, निवांत बघा म्हणलं ताई साहेबाला टाकावं एक prank call.
<laughs> असं असं.
काय काय होत.
नाही, तुमचे पण छान असतात ब्लॉग.
हा.
आम्ही पाहतो आणि हसायला येते पाहून कधी कधी. छान मस्त कॉमेडी वगैरे करतात. हम्म.
बरं, आता आपल्या साहेबाला पण आम्हाला prank call टाकायचा आहे, तर साहेबाचा नंबर तुम्हीच द्यायला पाहिजे बरं का.
अरे बापरे!
काय नाही.
म्हणजे साहेबांना फसवण्यासाठी नाही बाबा, मी साहेबांची अर्धांगिनी आहे, ते काम करू शकत नाही. <laughs>
बरं जाऊ द्या, मी त्यांना काढेन, मी दुसरी कोण नंबर काढेन.
काढा तुमची जसं तुमचं काय म्हणते तर चांगलं नेटवर्क आहे ते नंबर काढण्यासाठी, त्याच्यामुळे तुम्ही त्यांच्याकडून नंबर घेऊ शकता. <laughs>
100% मी नंबर काढेन, त्यांचा विषय नाही.
चालते चालते दादा, ठीक आहे.
चलतंय घ्या मग, काळजी ताई साहेब.
बोलून ओके ओके, बोलून चांगलं वाटलं, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
चला चला.
हा चलतंय, बाय. तर आज आपण महाराष्ट्रातल्या पोलीस जोडीला prank call केला होता आणि त्यांचे पण व्हिडिओ खूप भारी असतात बरं का. बोलून त्यांच्याशी मला पण खूप भारी वाटलं, कारण महाराष्ट्रातल्या पोलिसांना फसवणं खूप कठीण आहे. पण मी पाऊल टाकलेला होता, कारण पोलीस म्हणजे जनतेचा सेवक असतो आणि पोलिसाला कोणची लोकं भेटतात तर चोर आणि गुन्हेगार. चोर आणि गुन्हेगार हे पोलिसांना भीत असतो. तर आपल्यासारख्या सर्वसामान्य आणि प्रामाणिक माणसाला पोलिसांना भिण्याची काहीच गरज नाही बरं का. पण असो राव, हे फक्त बोलण्यापुरतं योग्य आहे. पण मला सुद्धा सुरुवातीला फोन लावताना माझ्या अंगावरती काटा आल्यासारखं झालं होतं आणि कॉल करू का नको, करू का नको अशी माझ्या मनामध्ये प्रश्न बार बार येत होते. पण असू द्या म्हणलं, मी पण एक शेतकरीच मुलगा आहे, आपण कुठं काही चोरी केलेली नाही किंवा त्यांना जास्त आपण शिव्या घाळ हिकलं तिकलं बारा भानगडी तसलं काहीच करणार नाहोत. तर आपण प्रामाणिक माणसासारखं चार शब्द बोलणार आहोत, म्हणून मी माझ्या मनाला समजूत केली आणि शेवटी मी prank call करण्यासाठी तयार झालो.